मित्रांनो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये आणि नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. बरेच दिवस झाले आपल्या चॅनलवरती व्हिडिओज नव्हता. व्हिडिओमध्ये बघताय ब्रॉयलर पक्षी कसा आहे, पक्षी छान आहे ना? तर अशा पद्धतीने जर आपल्याला पक्ष्यांची ग्रोथ घ्यायची असेल, मर्तुकीचं प्रमाण फार्ममध्ये कमी ठेवायचं असेल, तर सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला फार्ममध्ये जे काही नित्य नियमाचे जे काही कामे आहे ती कामे प्रॉपरली करणं गरजेचं आहे. हे बघा, इथे एक आहे ऑल क्लीन डब्ल्यू पाणी शुद्धीकरण. अजून दाखवतो तुम्हाला, व्हिडिओ बघा, थोडासा लांबून व्हिडिओ काढतोय. हे जे समोर झूम करून बघताय ना तुम्ही, इकडे बघा, हा इथे सुद्धा आपलं ऑल क्लीन डब्ल्यू जे काही पाणी शुद्धीकरणाचे रिकामे ड्रम आहे ते आपल्या फार्मर मित्रांनी फार्मच्या जाळीला असे अडकवून ठेवलेले आहे, म्हणजे याच्यावरून लक्षात येतं. आणि इथे बाजूला बघा एक स्टोरेज टँक आहे. साधारणतः हा एक पन्नास हजार लिटरपर्यंतचा स्टॉक याच्यामध्ये पाणी आपण स्टॉक करू शकतो. आणि इथून पाणी नंतर मग आपल्या मेन टँकमध्ये जातं की जे शेडच्या आतमध्ये आहे. अशा पद्धतीने बऱ्याच ठिकाणी बऱ्याच फार्मर मित्रांनी आपले जे काय पाण्याचा जो टँक आहे, जी काय टाकी आहे ती बघा फार्मच्या बाहेर लावलेली दिसते. पण इथे बघा वेगळं चित्र आहे मित्रांनो. पक्ष्यांना पिण्यासाठी जे काही पाणी देतो, जे काय पाईपलाईनला पाणी जात आहे, ड्रिंकरला पाणी जात आहे, ते जे पाणी आहे थंड असायला पाहिजे. ते थंड केव्हा राहील? अशा पद्धतीचा एक पाण्याचा टँक सिमेंटचा आपल्या शेडच्या बाजूला तुम्ही जर बनवला आणि त्यामुळे काय होतं आहे की पाणी थंड राहतं. ते पाणी नंतर मग उचलायचं आहे आपल्या मेन पोल्ट्री फार्ममध्ये, जिथनं आपण पक्ष्याला पाणी देतो. त्यावर टाकीमध्ये पाणी टाकल्यानंतर त्यामध्ये जे काही पाणी शुद्धीकरण आहे आपलं ऑल क्लीन डब्ल्यू असेल, सोक्रिना असेल, ते टाकायचं आहे. ते टाकल्यानंतर परत दहा मिनटं वेट करायचा, दहा ते पंधरा मिनटं वेट करायचा आणि दहा ते पंधरा मिनटानंतर मग जो काय पक्ष्यांना ड्रिंकरकडे जाणारा जो काही कॉक आहे तो कॉक ऑन करायचा आहे. म्हणजेच काय होतं, आपण जे काही पाणी शुद्धीकरण टाकतो आहे ते पाणी शुद्धीकरण प्रॉपरली काम करतं, त्या पाण्यामधला जीवजंतू नाहीसा करतं आणि म्हणजेच पाणी शुद्ध होतं आणि मगच ते आपल्याला पक्ष्यांना पिण्यायोग्य आहे. दुसरी गोष्ट महत्त्वाची, पाणी शुद्धीकरण टाकीमध्ये टाकलं आहे, सगळ्या गोष्टी झाल्या ओके, बट ज्यावेळेस आपण पाणी ड्रिंकरमध्ये जातं, सकाळी एकदा ड्रिंकर साफ करतो आणि त्यानंतर डायरेक्टली संध्याकाळी ड्रिंकर साफ करतो, चार वाजता पाच वाजता जसा वेळ भेटेल तसा. पण माझी एक विनंती एक विनंती राहील तुम्हाला, एक कळकळीची विनंती म्हणता येईल त्याला. बरेच आपले फार्मर मित्र आहे थोडंसं निष्काळजीपणा करतात. कसा की एवढं महागाचं आपण मेडिसिन टाकतो टाकीमध्ये आणि ज्यावेळेस ड्रिंकरमध्ये पाणी येतं ना, पक्षी काय कंटिन्युअसली मुवमेंट करत असतो, इकडून तिकडे ड्रिंकरला फिडरला धक्का लावणं किंवा जे काय फिडिंग करतो, फिडिंगच्या दरम्यान पंख हलवणे, उड्या मारणे, बऱ्याच ॲक्टिव्हिटी पक्षी करत असतो. तर अशा वेळेला पक्ष्यांची विष्ठा, पंख, खालचं जे तूस आहे ते भांड्यामध्ये पडतं आणि भांड्यामध्ये पडून पाण्याची जी काही गुणवत्ता आहे, क्वालिटी, ती खराब होते. पाण्याची क्वालिटी खराब होते आणि मग काही दिवसांनी आपल्या फार्ममध्ये इकोलाय, सर्दी यासारखे बॅक्टेरियल इन्फेक्शन आपल्याला दिसतात. आपल्या पक्ष्यांना इकोलाय आणि सर्दीसारखे जे काही आजार आहे ते येऊ नये म्हणूनच आपण पाण्यामध्ये नियमित पाणी शुद्धीकरण टाकत असतो. परंतु मी जसं सांगितलं ना की पाण्याची काळजी घेतली जाते, पाण्याचा टँक साफ केला जातो आहे, पाण्यामध्ये प्रॉपर पाणी शुद्धीकरण टाकलं जातं आहे, परंतु ज्यावेळेला ड्रिंकरमध्ये पाणी येतं त्यावेळेला त्याची काळजी पाहिजे तेवढी घेतली जात नाही. त्याचं उदाहरण आहे, काही व्हिडिओज मी तुम्हाला चालू व्हिडिओमध्ये तुम्हाला साईडला दिसत असेल की अशा पद्धतीने बऱ्याच जणांच्या फार्ममध्ये चेक करा जाऊन दुपारच्या वेळेला, जेव्हा वेळ भेटेल तेव्हा थोडा जरी कचरा वाटला ना, पाणी काढा, बाहेर फेका, काही हरकत नाही आहे. पाणी जर आपल्याकडे मुबलक असेल, जर पाणी मुबलक नाही आहे, आपल्याकडे पाण्याचं शॉर्टेज आहे म्हणून जर असं कसंही पाणी, खराब पाणी जर पक्ष्यांना पाजण्यात येत असेल, मग तुम्ही एवढं महागाचं पाणी शुद्धीकरण टाकून काहीही उपयोग नाही. तर सांगायचा उद्देश हाच आहे की नव्वद टक्के आजार हे पाण्यातून येत असतात, त्यामुळे पाण्याची काळजी घेतली पाहिजे. पाणी शुद्धीकरण जसं महागाचं टाकतोय तेवढ्याच क्वालिटीचं आपलं काम शेडमध्ये असणं गरजेचं आहे. जरा काही घाण वाटली पाण्यामध्ये तर ते ड्रिंकर साफ करा, स्वच्छ करा, म्हणजेच पक्ष्यांना शुद्ध पाणी जाईल. एक साधं छोटंसं उदाहरण आहे, एक ग्लासभर पाणी घेतलं, त्या ग्लासमध्ये जर थोडंसं जरी कचरा वगैरे आपल्याला जा दिसला तर आपण काय करतो, ते पूर्ण पाणी फेकून देतो ना, पित नाही. आपण म्हणतो यार खराब आहे पाणी, घाण आहे. मग तो तो पक्षी एक किलो, दोन किलो, तीन किलोचा पक्षी आहे, त्याची पण एक बॉडी ॲनाटॉमी आहे, त्याची बॉडी ॲक्सेप्ट करेल का खराब पाणी? नाही करणार ना. आणि काय करतो, पक्षी खात असताना खाद्याचे कण म्हणजे मक्याचे कण, खालचं तूस, फिदर्स त्यामध्ये पडतात, ते पाण्याची क्वालिटी खराब होते, म्हणजे वास मारतं, त्यामध्ये सडतं, कुजतं, फंगस डेव्हलप होतं किंवा बायोफिल्म, शेवाळची पूर्व जी काय म्हणतो ना सुरुवात पण त्याच्यामध्ये होऊ शकते आणि त्यामुळे पण बॅक्टेरियल इन्फेक्शन होतं. म्हणूनच म्हणतो की ड्रिंकरची साफसफाई दिवसभरातून दोनदा तीनदा नव्हे चार वेळेला करा, शंभर टक्के तुमच्या फार्ममध्ये प्रॉब्लेम येणार नाही.